हॅलो सर्वांना नमस्कार. chala Marathi shikuya या माझ्या यूट्यूब चॅनेलमधून तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी गावी आलेले आहे. माझ्या भाच्यांचं लग्न आहे, म्हणजेच हे माझं माहेर आहे. तर भुदरगड तालुक्यातील हे एक छोटंसं गाव आणि इथे लग्न मंडप कसा घातला जातो हे मी तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर अभ्यास सोडून थोडंसं काहीतरी वेगळं, थोडं हटके करावं असं मला वाटलं आणि म्हणूनच मराठी माझ्या या चॅनेलवरून मी मराठमोळी लग्नाचा मंडप कसा असतो हे दाखवणार आहे. आपण पाहतो की शहरामध्ये खूप सुंदर सुंदर हॉल निवडले जातात, मोठ्याने लग्न केलं जातं, खूप खर्च केला जातो. पण ग्रामीण भागामध्ये शक्यतो मोठ्याने लग्न केलं जात नाही. तरी पण आता पद्धत आलेली आहे की जसं शहरामध्ये करतात तसंच ग्रामीण भागामध्ये सुद्धा सजावट केली जाते. तर पहा, आमच्या लक्ष्मी घरा घरा येणार आहेत, त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ पाहत आहात. तर सर्वांचे शुभाशीर्वाद आहेतच आणि सर्वांनी शुभाशीर्वाद मिळावेत. पहा किती सुंदर मंडप घातलेला आहे. कारण आपण पाहतो की शहरामध्ये एवढी जागा, एवढा स्पेस नसतो आणि हेच फक्त ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळतं. आणि खेडेगावामध्ये खरं तर नवरी द्यायला कोणी तयार होत नाही, पण असं कोणीही करू नये, कारण ग्रामीण भाग हा सुख समृद्धीने भरलेला असतो. तिथे कशाचीही कमतरता नसते. सर्व सुख आपल्या पायाशी लोळण घेत असतात, फक्त कष्ट करण्याची गरज असते. मग ते काय शहरामध्ये सुद्धा आपल्याला कष्ट करावेच लागतात ना, मग खेडेगावामध्ये कष्ट केले म्हणून काय झालं. पहा अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. पहा हे स्टेज आहे, अतिशय मनमोहक असा स्टेज त्यांनी बनवलेला आहे. पहा असं वाटलंही नव्हतं की इतकं सुंदर मंडप रचना असेल, ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळेल, तर नाही. आजकाल ग्रामीण भागामध्ये सुद्धा इतके मोठे मंडप आपल्याला पाहायला मिळतात. शहरामध्ये इतके मोठे मंडप आपण घालू शकत नाही, कारण हॉलमध्ये जेवढी जागा आहे ती तेवढाच थोडकाच मंडप आपण घालू शकतो. पण ही मजा फक्त खेडेगावातच आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणूनच मला वाटलं की तुमच्यापर्यंत थोडा अभ्यास सोडून थोडं काहीतरी हटके करावं असं वाटलं आणि मराठीतून हे मंडप, याची मंडपाची रचना किंवा ग्रामीण भागातील लग्न कसं असतं, मंडप कसं असतो हे तुम्हाला मला दाखवायचं होतं. हे पहा जेवणाची सोय इथे आहे, मांसाहारी जेवण आहे आणि याच्या पलीकडे आहे शाकाहारी जेवण. पण तिथे काय झालेलं आहे, अंधार आहे म्हणून मी थोडा व्हिडिओ केलेला नाही. हाही आता ही वेळ आहे, सकाळी सहा वाजलेले आहेत आणि वाटलं की आपल्या या सर्व प्रेक्षकापर्यंत, आपल्या सबस्क्राईबपर्यंत व्हिडिओ पोचवावा, ग्रामीण भागातील मंडपरचना किंवा जागा कशी असते हे दाखवावं म्हणून मी तुमच्यापर्यंत हे पोचवण्यासाठी हे कष्ट घेतलेले आहे. तर सर्वांना व्हिडिओ नक्की आवडेल. लाईक, शेअर आणि कमेंट अवश्य करा. तसेच या आमच्या नवजोडप्यांना शुभाशीर्वाद तुमचे जरूर द्या.